यूट्यूबवर एक अवघडच झालंय की सत्य दाखवलं तरी पण बनावटीच म्हणतात आणि काय म्हणतात व्ह्यूसाठी आणि पैशासाठी. अरे भावानं मग कॉमेडी पण करतोय की ते पण काय व्ह्यूसाठी आणि पैशासाठी ते पण असतंयच की. आता कसं आहे व्हिडिओमध्ये आम्ही सगळं दाखवतच असतोय की, त्यामुळं घरातले भांडणं पण दाखवूनच टाकतो. तर तुम्हाला आता काय काहींचे प्रश्न असे भरपूर कमेंट आल्या कालच्या व्हिडिओला, खरंच बायको सोडून गेली, खरंच बायको माहेरी निघून गेली, खरंच लेकरांना सोडून गेली. तर हो गेली ती माहेरी रागात गेली. हां झालेत भांडणं, रागानं गेली ती. पहिलं चाललं होतं आमचं मस्तपैकी, पण काही लोकांनी आमच्या संसारात ढवळाढवळ केली. वांगे बटाटे आलते की आमच्याकडं बाबा, त्यावेळेस झालं आणि भांडणं झाले होते, तिला मारलं होतं मी, मग गेले. त्रिशाला पण सोडून गेले ती. हा पोरं काय मोठी आहे ती माझी, नऊ दहा वर्षाची, त्यांना कळतंय सगळं. पोरगी हाय बारकी एक दीड वर्षाची. आणि आता तिला घरी ठेवून आलोय आई आमच्या आईजवळ. आणि रोहन आर्यन पण सांभाळते तिला. आणि ती पोरगी माझ्या बहिणीची कीर्ती, ती पण तुम्ही व्हिडिओत कालच्या दाखवलंयच की मी, त्यांच्याजवळ खेळतीये मस्त. तिला खायला वगैरे सगळं देऊन आलोय, पैसे पण लेकरांजवळ देऊन आलोय की बाबा रडली केली की चॉकलेट आणून द्या. कामाला आलोय मी. आणि आज रविवार, रविवारचा इथं असतोय आमच्या इथं बाजार धाराशिवचा, म्हणजे उस्मानाबादचा. आता तिथून तिच्यासाठी भरपूर खायला पण नेणार. तिला तिचा फोन येतोय मला, ती फोन करते मला. लेकरांची का फोन करते माहिती आहे? लेकरांची काळजी लागायली तिला आणि लेकरं कशी आहेत हे विचारण्यासाठी कॉल करते म्हणे. मी कॉल नाही उचलल्याच्या नंतर तिनं माझ्या भावाच्या मोबाईलवरती केला, पुन्हा माझ्या प बाबांच्या मोबाईलवरती केला, म्हणजे माझ्या वडिलांच्या मोबाईलवरती पण केला. परंतु मी काय लेकरांजवळ त्या मोबाईल दिलाच नाही आणि त्यांना बोलू दिलंच नाही. आता तिला पण समजून तिच्या तिला स्वतःला पश्चाताप झालाच पाहिजे की बाबा मी चुकले. हां हां मी लेकरांना बिलकुलच जाऊ देणार नाही. वाटल्यास आता सरळ सोपा मार्ग. आता किती मस्त चालत होतं आमचं, केलं की वाटोळं वांगे बटाट्यांनी. वांगे बटाट्यांनो आता तुम्ही तुमच्या पुरीला घेऊन बरोबर कोर्टात या, बार्शीमध्ये या. आज आहे रविवार, तर आज काही येऊ नका, सोमवार मंगळवार या आणि डायरेक्ट सोडचिट्टी बाबा करून तुम्ही तिकडं आणि मी इकडं, माझी लेकरं घेऊन मी मस्त राहतो. लेकरांना तर बिलकुल देणारच नाही. तिनं आता किती जरी मला म्हटली की लेकरं द्या लेकरं द्या, तरी मी देणार नाही. लेकराशिवाय मी राहू शकत नाही आणि माझ्याशिवाय लेकरं राहू शकत नाही. मस्त चाललं होतं आमचं, ढवळाढवळ केली की. हे बघा कसं आहे, समजा काहींचं असं होतंय की बाबा काही अपघातानं कशानं एक्सपायर होत्यात आई, त्याच्यानंतर पण जगतेतच की. तसं त्यांना मी सवय टाकणारच की बाबा ती नाहीच आपल्या आयुष्यात आणि जगायचं मस्तपैकी. पोरीला बिलकुल काही कमी पडू देणार नाही. रडाना देखील गेली. आता फोन लावला होता घरी मी, काय करते त्रिशा म्हणून, तर झोपले म्हटलं आणि पोरं टी व्ही बघायलात. तर त्यांना म्हटलं मी येतो म्हणलं चार साडेचारपर्यंत घरी, कारण थोडंच आहे मला काम, तेवढं करून जाणारच आहे मी. तिच्यासाठी भरपूर खायला वगैरे घेऊन जाणार.
आणि तुमच्या प कमेंटचं उत्तर की बाबा हे काय भांडणं जिथं काय कोण काल एका ताईनं कमेंट केली, इथं पण भांडणं म्हणजे पैसा, तसं नसतोय ताई. प्रत्येक गोष्टी तुम्हाला दाखवतोय की मग त्या पण दाखवत असतोय. प्रत्येक व्यक्ती तसंच नसतोय. आता प्रत्येक यूट्यूबर एकसारखे, हाताचे पाची बोटं समान आहेत का आपल्या? बिलकुल समान नाही. त्यामुळं प्रत्येक व्यक्ती पैशासाठी तेवढंच करत नसतोय. हां, व्ह्यूचा राहिला प्रश्न, व्ह्यूचा बघावं वाटतंय की लोकांनी बघितलं ठीक, नाही बघितलं नाही ठीक, चालतंय की त्यात काय एवढं आपलं घर काय त्यावरती चालायला काय, पहिल्यापासूनच जगतोयच की आपण, काय ना काय काय ना काय चाललंयच की आपलं. हां, आपलं कसं सगळं ओकेमध्येच आहे, काही नो टेन्शन आहे. हां, करायचं खायचं ते पहिल्यापासून जे आहे तेच चालेल. हां, ह्याच यूट्यूबवरतीच काय एवढं तसं नसतोय. हां, यूट्यूब प्लॅटफॉर्म चांगला आहे, आवडतोय, व्हिडिओ बनवणं, तिथं आपलं एक मनोरंजन सगळ्यांचं करणं हे आपल्याला आवडतंय तर ते करतोयच आणि करणारच, कोणाचं ऐकून किंवा काय सोडणार नाही. आणि ज्या माझ्या जीवनात घडतात गोष्टी ते सगळ्या मी सांगत राहणार पण. हां, आणि कधी कधी आता लाईव्हवरती पण येत राहणारच आणि तुमच्या तिथं डायरेक्ट प्रश्नांची उत्तरं देत राहणारच. आणि आता तिला परत आणण्याचा माझ्या बिलकुल मनात नाही आहे. मला सोडचिट्टी तिला द्यायचंय म्हणजे द्यायचंय, बायकोला सोडचिट्टी मला द्यायचंय म्हणजे द्यायचंयच. हां, तर त्यामुळं मित्रांनो तुम्ही काय जास्त लोड घेऊ नका आणि काही जे तुमच्या मनात प्रश्न असतात बाबा विचारत जावा, परंतु असं म्हणू नका की भांडणं पैसा, भांडणं व्ह्यूज तेवढंच नाही. आणि आमचं झालंय खरोखर भांडणं आणि यात बिलकुल नाटक नाही ना काय नाही, लावून गेले आमचे भांडणं. मस्त चाललं होतं आमचं. <clears throat> दोन हजार एकोणीसपासून कधीसुद्धा भांडणं नव्हते ना काही नव्हतं, परंतु या महिन्याभरात वांग्या बटाट्यानं सगळं भांडणं लावून दिलेलं आहे. तर चला मग, आणि पुढच्या व्हिडिओत दाखवेल मी लेकरं काय काय आहेत माझे, कसे आहेत, एकदम मस्तपैकी आहेत, काय नो टेन्शन. घरी आहेत बघायला, त्यांना बघायलेत. आणि झालं आता वाजल्यात साडेबारा, चारपर्यंत मी जाईलच घरी. गेल्याच्या नंतर दाखवेल तुम्हाला लेकरं काय करायला ते, सुखी आहेत का नाही, आनंदात आहेत का नाही, रडतात की काय. पोरं रडत नाही बिलकुल कधीच. पोरगी आता तिला आम्ही आठवण येऊच देणार नाही ना, तिची येऊच देणार नाही बिलकुल. ती खातीय करते मस्त, आणि थोडंफार रडण्यासारखा आकार दिसला की चॉकलेट द्यायची हातात, शांत बसतीय. <laughs> तर चला मित्रांनो, घ्या काळजी, मस्त राहा, आनंदी राहा, नेहमी सुखात राहा. आमचं काय हेच रडगाणं चालत राहणार. आणि तुम्हाला दाखवेलच की आमची सोडचिट्टी वगैरे कशी काय होते काय नाही, ते सगळं बघतच राहा. चला मग बाय, बायच म्हटलं, बाय.